1 एकर शेतातील फुलांनी लगडलेल्या मिरची प्लॉटवर अज्ञात व्यक्तीनं तणनाशक फवारणी केल्याची अन्यायकारक घटना पलूस येथे घडली. त्यामुळं शेतकरी महेश महाजन यांचं लाखो रुपयाचं नुकसान झाले. नेमकी आणि सविस्तर बातमी पाहण्या अगोदर बोल हटके न्यूज creation या आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. उन्हाळ्यात हिरव्या मिरच्यांना चांगला बाजारभाव मिळत असल्यानं भाजीपाला उत्पादक शेतकरी घटत्या पाणी पातळीतही कष्टानं मिरचीचं उत्पादन घेतात. अशा स्थितीतच 1 एकर शेतातील फुलांनी लगडलेल्या मिरची प्लॉटवर अज्ञात व्यक्तीनं तणनाशक फवारणी केल्याची अन्यायकारक घटना सांगलीच्या पलूस येथे घडली. यामुळं शेतकरी महेश महाजन यांचं लाखो रुपयाचं नुकसान झालं आहे. पलूस येथील वाळूवाट येथील शेतकरी महेश पांडुरंग महाजन यांनी आईसोबत कष्टानं राबून शेतातील गट क्रमांक 2038 मध्ये 5531 जातीचे मिरचीचे रोपे घेऊन एकरात गादी पद्धतीनं मल्चिंग पेपरवर लागवड केली आहे. 2 महिन्यांच्या फुलकळ्यांनी बहरलेल्या मिरचीच्या प्लॉटवर 8-10 दिवसातच मिरचीचा पहिला तोडा निघणार तोच अज्ञात व्यक्तीनं तणनाशक फवारणी करून मिरचीच्या रोपांची अक्षरशः विल्हेवाट लावली आहे. शेतकरी महेश महाजन हे सकाळी मिरचीच्या प्लॉटवर पाहणी करण्यासाठी गेले असता त्यांना मिरचीची रोपे सुकू लागल्याचं दिसलं. मात्र हे कशामुळं झालं आहे हे लवकर लक्षात येईना. मिरचीवर अज्ञात इसमानं खोडसाळपणानं तणनाशक फवारून गेल्याचं दुसऱ्या दिवशी महाजन यांच्या लक्षात आलं. मोठ्या कष्टातून आणि मेहनतीनं जगवलेल्या मिरचीने कष्टाचं चीज होईल याचं स्वप्न बघत असतानाच स्वप्नांची राख झाली. या लागवड केलेल्या 2 महिन्यांच्या मिरची प्लॉटच्या बाजूनं झेंडूची फुलझाडे लावली होती. 1-2 तोडी झालेली झेंडूची रोपेही आकसून मागणा टाकू लागली आहेत. रोप लागवडीपासून औषध फवारणीसह त्यांना सुमारे 1.5 ते 2 लाख रुपयांचा खर्च झाल्याचं महाजन यांनी सांगितलं. यासाठी घेतलेल्या कर्जाच्या पैशांची परतफेड कशी करावी या विवंचनेत ते सापडले असून पलूस पोलीस ठाण्यामध्ये झालेल्या प्रकाराबद्दल माहिती देण्यात आली आहे.